नमस्कार, SMR News Channel मध्ये आपले स्वागत आहे. P D M C रुग्णालयात भरती होणाऱ्या रुग्णांसाठी मोफत उपचार सेवा सुरू. अमरावती, दिनांक बारा जुलै. गरजूंसाठी दिलासा देणारी बातमी. डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे गुरुपौर्णिमेच्या औचित्यावरून सुरू झाली आहे मोफत उपचार सेवा योजना. एन एस वाय योजना सात जुलै पासून सुरू झाली आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत भरती होणाऱ्या रुग्णांसाठी संधीचा सुवर्ण द्वार. या योजनेअंतर्गत महत्त्वाच्या वैद्यकीय चाचण्या, शस्त्रक्रिया, भरती शुल्क व बेड शुल्क संपूर्ण मोफत. सुपर स्पेशालिस्ट विभागात शस्त्रक्रिया देखील महाज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत केली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन श्री हर्षवर्धनजी देशमुख, अध्यक्ष, श्री शिवाजी शिक्षण संस्थान, डॉक्टर अनिल देशमुख, अधीक्षकता डॉक्टर पवन टेकाडे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वप्नील मोहोड, प्रशासकीय अधिकारी यांनी संयुक्तपणे केला आहे. गरजू रुग्णांसाठी ही सुवर्ण संधी ठरणार असून अधिकाधिक लोकांनी या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. S M R news, आरोग्य तुमचं, साथ आमची. धन्यवाद.